खूप लोकांना बिस्किट खायला आवडतं, तर आज आपण घरच्या घरीच अगदी हेल्दी आणि टेस्टी अशी बिस्किट रेसिपी पाहणार आहे. तर करूया रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला स्टीलच्या बाउलमध्ये 1 कप भरून गूळ घेतलेला आहे. गूळ किसून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये 1 कप भरून पाणी घालून घेतलेले आहे. थोडंसं चमच्यानी गूळ आणि पाणी मिक्स करून 20 मिनिटासाठी हा बाउल झाकून ठेवून द्यायचा आहे. गूळ विरघळेपर्यंत आपण बाकीचं साहित्य काढून घेऊया. तर एका स्टीलच्या बाउलमध्ये आपण अर्धा कप तीळ घेतलेले, 1 कप डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं आहे. तीळ आणि डेसिकेटेड कोकोनटमुळं बिस्किटाची चव खूप छान लागते. आणि या ठिकाणी आपण बाजरीच्या पिठाचा वापर करणार आहे. तर 1.5 कप बाजरीचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा कप बाइंडिंगसाठी गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. तर एकदम पौष्टिक अशी ही बिस्किट रेसिपी तयार होती आणि अगदी योग्य प्रमाणात तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली. अगदी चिमूटभर मीठ घालायचे म्हणजे बिस्किटाची चव छान लागते. नंतर हा गूळ पाण्यामध्ये छान विरघळलेला आहे आणि हे गुळाचं पाणी आपण पूर्ण या पिठामध्ये घालून घेणार आहे. तर गाळणीमधून हे पाणी गाळून घालून घेतले. तर सुरुवातीला हे छान पीठ हाताने मिक्स करून मळून घ्यायचं आहे, याचा डो तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही आता पाहू शकता यामध्ये तेलाचा, तुपाचा किंवा खाण्याच्या सोड्याचा पण वापर न करता ही बिस्किट खूप छान टेस्टी, खुसखुशीत अशी व्हायला मदत होते. तर आता आपण फक्त 1.5 चमचा तूप पीठ मळून झाल्यानंतरच घालून घ्यायचे आणि परत एकदा हे पीठ छान मळून घ्यायचे. पूर्ण तूप पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे या पद्धतीने हे पीठ मळून घेतलेले. छान हे पीठ असं मळून झाल्यानंतर 10 मिनिट हे पीठ झाकून ठेवून द्यायचे.
तर 10 मिनिटांनंतर आपण या पिठाची बिस्किट तयार करायला घेऊया. तर हे तुम्ही पाहू शकताय, हे पीठ थोडंसं घट्ट झालेलं आहे. जरी पाण्याचं प्रमाण कमी जास्त झालं तर थोडंसं पीठ यामध्ये घाला किंवा हे पीठ फ्रीजमध्ये ठेवून दिलं तर पीठ घट्ट होतं, पण हे प्रमाण योग्यच या ठिकाणी दाखवलेले. तर हातावरच या पद्धतीने हे बिस्किट तयार करून घ्यायचे. छोटासा गोल काढून घेतला आहे आणि पुरीच्या साईजचा हातावर गोल थापून घेतलेला आहे. आणि आता कुकी कटरनी किंवा एखाद्या बॉटलच्या झाकणाने हे बिस्किट तयार करून घेतलेले. तर या साईजची बिस्किट तयार करून घ्यायचेत आपल्याला. तर बिस्किट खुसखुशीत व्हावे म्हणून आपण याला काटा चमच्यानी 2-3 होल पाडून घ्यायचेत, म्हणजे बिस्किट तेलामध्ये फुगत नाहीत आणि एकदम खुसखुशीत अशी व्हायला मदत होते. याच पद्धतीने दुसरं बिस्किट पण आपण तयार करून घ्यायचं आहे. खूप झटपट अशी ही बिस्किट तयार होतात. फक्त तळताना एकदम कमी आचेवर हे बिस्किट तळून घ्यायचे, म्हणजे खुसखुशीत अशी बिस्किटं तयार होत आहेत. तर हे पण दुसरं बिस्किट पण तयार झालेले. अशी सर्व बिस्किट्स तयार करून घ्यायची, नंतर आपण ही तळून घेऊया. तर गॅसवर तेल तापायला ठेवलेले, गॅसची फ्लेम मिडियमच ठेवलेली आणि या तेलात आता आपण एक एक करून सर्व बिस्किट्स घालून तळून घेणार आहे. आता ही बिस्किटं तुम्हाला तळून जरी खायची नसली तरी तुम्ही बेक करून पण बिस्किट्स घेऊ शकताय, पण ही अशी तळून केलेली बिस्किटं खूप छान खमंग लागतात. आणि ह्या अशा इतपत लालसर रंगावर येईपर्यंत ही बिस्किट तळून घ्यायची, म्हणजे बिस्किट आतून पण एकदम खुसखुशीत असं तयार होतं. तर सर्व बिस्किट्स तळून तयार झालेले आणि याच पद्धतीने बाकीची राहिलेली बिस्किट्स पण आपण तळून घेऊया.
एका बाजूनी छान तळून तयार झाल्यानंतर दुसऱ्या बाजूनी पण त्याच पद्धतीने पलटून हे बिस्किट्स तळून घ्यायचे. तर ही अशी सर्व बिस्किट्स तळून तयार झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता याचा रंग पण खूप छान आलेला आहे आणि चवीला तर खूप अप्रतिम अशी लागतात, कारण आपण यामध्ये बाजरीचं पीठ, गूळ, तीळ आणि डेसिकेटेड कोकोनटचाच वापर केलेला आहे, त्यामुळे ही एकदम खमंग अशी बिस्किट तयार होत आहे. तर ही रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.